नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण या अगोदर ए पासूनचे सर्व व्हिडिओ बघितलेले आहेत, तर या सिरियलमधला हा शेवटचा व्हिडिओ म्हणजे झेड या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे भन्नाट असे विविध इंग्रजीचे शब्द आणि तेही मराठी अर्थासह. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ.
Z या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे तब्बल शंभर शब्द, तेही मराठी अर्थासह.
झेब्रा म्हणजे झेब्रा, प्राणी.
झेब्रा म्हणजे झेब्रा, प्राणी. झिरो म्हणजे शून्य.
झिरो म्हणजे शून्य.
जिगजॅग म्हणजे वळण घेत चालणं.
जिगजॅग म्हणजे वळण घेत चालणं.
जिंक म्हणजे झिंक, धातू.
जिंक म्हणजे झिंक, धातू.
जिप म्हणजे झिप, चेन.
जिप म्हणजे झिप, चेन.
जिप्पर म्हणजे झिप चेन.
जिप्पर म्हणजे झिप चेन.
झोन म्हणजे क्षेत्र.
झोन म्हणजे क्षेत्र.
झूम म्हणजे झूम, वेगाने जवळ येणे.
झूम म्हणजे झूम, वेगाने जवळ येणे.
जील म्हणजे जोश.
जील म्हणजे जोश.
जेनिथ म्हणजे शिखर किंवा सर्वोच्च बिंदू.
जेनिथ म्हणजे शिखर किंवा सर्वोच्च बिंदू.
जेस्ट म्हणजे चव किंवा उत्साह.
जेस्ट म्हणजे चव किंवा उत्साह.
झिरोस म्हणजे शून्य.
झिरोस म्हणजे शून्य.
झोनिंग म्हणजे क्षेत्रीकरण.
झोनिंग म्हणजे क्षेत्रीकरण.
जेनी म्हणजे हास्यास्पद.
जेनी म्हणजे हास्यास्पद.
जॅपर म्हणजे जादूची वस्तू.
जॅपर म्हणजे जादूची वस्तू.
जेफियर म्हणजे हलका वारा.
जेफियर म्हणजे हलका वारा.
जॉम्बी म्हणजे झोम्बी, मृत व्यक्ती जी जिवंत आहे असा भ्रम.
जॉम्बी म्हणजे झोम्बी, मृत व्यक्ती जी जिवंत आहे असा भ्रम.
जिग्गुराट म्हणजे प्राचीन बाबिलोनियन मंदिर.
जिग्गुराट म्हणजे प्राचीन बाबिलोनियन मंदिर.
झिंक ऑक्साईड म्हणजे झिंक ऑक्साईड, रासायनिक द्रव्य.
झिंक ऑक्साईड म्हणजे झिंक ऑक्साईड, रासायनिक द्रव्य.
झुलू म्हणजे झुलू, आफ्रिकन लोक.
झुलू म्हणजे झुलू, आफ्रिकन लोक.
जायगोट म्हणजे भ्रूण, जैविक प्रक्रिया.
जायगोट म्हणजे भ्रूण, जैविक प्रक्रिया.
जॉन्ग म्हणजे झोपलेलं.
जॉन्ग्ड म्हणजे झोपलेलं.
जॅपर म्हणजे स्टीम किंवा इलेक्ट्रॉनिक शॉक देणारी वस्तू.
जॅपर म्हणजे स्टीम किंवा इलेक्ट्रॉनिक शॉक देणारी वस्तू.
जर्कॉन म्हणजे झिरकोन, मणी.
जर्कॉन म्हणजे झिरकोन, मणी.
जेलॉट म्हणजे अत्यंत श्रद्धाळू व्यक्ती.
जेलॉट म्हणजे अत्यंत श्रद्धाळू व्यक्ती.
जिल्लियन म्हणजे अनंत संख्या.
जिल्लियन म्हणजे अनंत संख्या.
जिप्पर्ड म्हणजे झिपर असलेला.
जिप्पर्ड म्हणजे झिपर असलेला.
झुनॉटिक म्हणजे प्राणीजन्य रोग.
झुनॉटिक म्हणजे प्राणीजन्य रोग.
जम्बॉनी म्हणजे बर्फावर एकसारखा करणारी मशीन.
जम्बॉनी म्हणजे बर्फावर एकसारखा करणारी मशीन.
झुलू ट्राईब म्हणजे झुलू जमात.
झुलू ट्राईब म्हणजे झुलू जमात.
जेब्रा क्रॉसिंग म्हणजे झेब्रा क्रॉसिंग, पादचारी मार्ग.
जेब्रा क्रॉसिंग म्हणजे झेब्रा क्रॉसिंग, पादचारी मार्ग.
झिंक ॲलोय म्हणजे झिंक मिश्रधातू.
झिंक ॲलोय म्हणजे झिंक मिश्रधातू.
जिप्पर्ड जॅकेट म्हणजे झिपर असलेली जॅकेट.
जिप्पर्ड जॅकेट म्हणजे झिपर असलेली जॅकेट.
जिगजॅग्ज म्हणजे वळण.
जिगजॅग्ज म्हणजे वळण.
जिन्निया म्हणजे एक प्रकाराची फुलं.
जिन्निया म्हणजे एक प्रकाराची फुलं.
झिंक प्लेटिंग म्हणजे झिंक प्लेटिंग.
झिंक प्लेटिंग म्हणजे झिंक प्लेटिंग.
झोनिंग लॉज म्हणजे क्षेत्रीकरणाचे कायदे.
झोनिंग लॉज म्हणजे क्षेत्रीकरणाचे कायदे.
जायगोमॅटिक म्हणजे गालाच्या हाडाशी संबंधित.
जायगोमॅटिक म्हणजे गालाच्या हाडाशी संबंधित.
जेपलिन म्हणजे मोठ्या आकाराची हवाई जहाज.
जेपलिन म्हणजे मोठ्या आकाराची हवाई जहाज.
झुकीपर म्हणजे प्राण्यांचे देखरेख करणारा.
झुकीपर म्हणजे प्राण्यांचे देखरेख करणारा.
जिग्गुराट शेप्ड म्हणजे पिरामिडसारखा आकार.
जिग्गुराट शेप्ड म्हणजे पिरामिडसारखा आकार.
जेब्रा स्ट्राइप्ड म्हणजे झेब्राच्या पट्ट्यासारखा.
जेब्रा स्ट्राइप्ड म्हणजे झेब्राच्या पट्ट्यासारखा.
झिरोसम गेम म्हणजे शून्य सम खेळ.
झिरोसम गेम म्हणजे शून्य सम खेळ.
झूमिंग म्हणजे वेगाने जाऊन चुकवणं.
झूमिंग म्हणजे वेगाने जाऊन चुकवणं.
जेन म्हणजे ध्यान.
जेन म्हणजे ध्यान.
झोनिंग सिस्टम म्हणजे क्षेत्रीकरण प्रणाली.
झोनिंग सिस्टम म्हणजे क्षेत्रीकरण प्रणाली.
झोनिंग परमिट म्हणजे क्षेत्रीकरण परवाना.
झोनिंग परमिट म्हणजे क्षेत्रीकरण परवाना.
जॅपी म्हणजे आनंददायक.
जॅपी म्हणजे आनंददायक.
जिंगर म्हणजे एक मजेदार किंवा चांगला प्रतिसाद.
जिंगर म्हणजे एक मजेदार किंवा चांगला प्रतिसाद.
जॉम्बायफाईड म्हणजे झोम्बीसारखा.
जॉम्बायफाईड म्हणजे झोम्बीसारखा.
झुनोसिस म्हणजे प्राण्यांपासून माणसांमध्ये पसरणारा रोग.
झुनोसिस म्हणजे प्राण्यांपासून माणसांमध्ये पसरणारा रोग.
झोनिंग बोर्ड म्हणजे क्षेत्रीकरण मंडळ.
झोनिंग बोर्ड म्हणजे क्षेत्रीकरण मंडळ.
जेब्रावूड म्हणजे एक प्रकाराची लकडी.
जेब्रावूड म्हणजे एक प्रकाराची लकडी.
जिप्पी म्हणजे उत्साही.
जिप्पी म्हणजे उत्साही.
झायगोमॅटिक बोन म्हणजे गालाची हाड.
झायगोमॅटिक बोन म्हणजे गालाची हाड.
जिपलिन म्हणजे झिपलाईन.
जिपलिन म्हणजे झिपलाईन.
झुनोटिक डिजीजेस म्हणजे प्राण्यांपासून माणसांमध्ये पसरणारे रोग.
झूनॉटिक डिजीजेस म्हणजे प्राण्यांपासून माणसांमध्ये पसरणारे रोग.
जिगजॅगिंग म्हणजे वळण घेत चालणं.
जिगजॅगिंग म्हणजे वळण घेत चालणं.
जिल्च म्हणजे काहीच नाही.
जिल्च म्हणजे काहीच नाही.
जुकीनी म्हणजे जुकीनी, व्हेजिटेबल.
जुकीनी म्हणजे जुकीनी, व्हेजिटेबल.
जेस्टी म्हणजे तिखट.
जेस्टी म्हणजे तिखट.
जिल्लियनेर म्हणजे अनंत पैसे असलेली व्यक्ती.
जिल्लियनेर म्हणजे अनंत पैसे असलेली व्यक्ती.
जिप्पर्ड पॅन्ट्स म्हणजे झिपर असलेली पॅन्ट.
जिप्पर्ड पॅन्ट्स म्हणजे झिपर असलेली पॅन्ट.
जिटी म्हणजे इटालियन पास्ता प्रकार.
जिटी म्हणजे इटालियन पास्ता प्रकार.
झिंक सल्फेट म्हणजे झिंक सल्फेट.
झिंक सल्फेट म्हणजे झिंक सल्फेट.
जिन्निया फ्लर म्हणजे झिनिया फुलं.
जिन्निया फ्लर म्हणजे झिनिया फुलं.
झुटोपिया म्हणजे प्राण्यांच्या जगातील चित्रपट.
झुटोपिया म्हणजे प्राण्यांच्या जगातील चित्रपट.
जॅप्स म्हणजे विजाच्या शॉकप्रमाणे.
जॅप्स म्हणजे विजाच्या शॉकप्रमाणे.
जिनफँडल म्हणजे एक प्रकारचा द्राक्ष.
जिनफँडल म्हणजे एक प्रकारचा द्राक्ष.
जिप्पर्ड बॅग म्हणजे झिपर असलेली पिशवी.
जिप्पर्ड बॅग म्हणजे झिपर असलेली पिशवी.
झोनिंग ऑर्डिनन्स म्हणजे क्षेत्रीकरण नियम.
झोनिंग ऑर्डिनन्स म्हणजे क्षेत्रीकरण नियम.
जिग्गुराट स्टेप म्हणजे पिरमिडच्या पायऱ्या.
जिग्गुराट स्टेप म्हणजे पिरमिडच्या पायऱ्या.
जिंग म्हणजे आनंददायक आवाज.
जिंग म्हणजे आनंददायक आवाज.
जॅप आउट म्हणजे थकलं.
जॅट आउट म्हणजे थकलं.
जेनलाईक म्हणजे शांत व समाधानी.
जेनलाईक म्हणजे शांत व समाधानी.
जेलसली म्हणजे उत्साहाने.
जेलसली म्हणजे उत्साहाने.
झायमॉलॉगी म्हणजे बियर किंवा इतर पेये तयार करणं.
जायमॉलॉगी म्हणजे बियर किंवा इतर पेये तयार करणं.
जिप्पियर म्हणजे जास्त उत्साही.
जिप्पियर म्हणजे जास्त उत्साही.
झोनल सिस्टम म्हणजे क्षेत्रीय व्यवस्था.
झोनल सिस्टम म्हणजे क्षेत्रीय व्यवस्था.
झेब्रा पॅटर्न म्हणजे झेब्रासारखा नमुना.
झेब्रा पॅटर्न म्हणजे झेब्रासारखा नमुना.
जिपअप म्हणजे झिप करणे.
जिपअप म्हणजे झिप करणे.
जेफियर ब्रीज म्हणजे हलका वारा.
जेफियर ब्रीज म्हणजे हलका वारा.
झिरो टॉलरन्स म्हणजे शून्य सहनशीलता.
झिरो टॉलरन्स म्हणजे शून्य सहनशीलता.
झोनिंग कोड म्हणजे क्षेत्रीकरण कोड.
झोनिंग कोड म्हणजे क्षेत्रीकरण कोड.
झॉम्बायफाईड स्टेट म्हणजे मृतप्राय स्थिती.
झॉम्बायफाईड स्टेट म्हणजे मृतप्राय स्थिती.
जेब्राफिश म्हणजे एक प्रकारचा मासा.
जेब्राफिश म्हणजे एक प्रकारचा मासा.
झूट्रॉपिक म्हणजे प्राणीधारित.
झूट्रॉपिक म्हणजे प्राणीधारित.
जिप्पर क्लोजर म्हणजे झिपर असलेली बंदी.
जिप्पर क्लोजर म्हणजे झिपर असलेली बंदी.
झोनल क्लिअरिंग म्हणजे क्षेत्रीय सफाई.
झोनल क्लिअरिंग म्हणजे क्षेत्रीय सफाई.
जेस्टी फ्लेवर म्हणजे तिखट चव.
जेस्टी फ्लेवर म्हणजे तिखट चव.
जिप कोड म्हणजे पोस्ट कोड.
जिप कोड म्हणजे पोस्ट कोड.
जिगजॅग पॅटर्न म्हणजे वळणाचा नमुना.
जिगजॅग पॅटर्न म्हणजे वळणाचा नमुना.
झूम इन म्हणजे जवळून पाहणं.
झूम इन म्हणजे जवळून पाहणं.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा शेअर करा. या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व अगोदर मिळतील. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.